मी आमंत्रण देतो माझे माझे भाऊ आणि तुम्हा मा सर्वांचे लाडके भाऊ श्री सलमान खान यांना ये रे ये रे पैसा तीन, आम्ही ये रे ये रे पैसा एक केला, ये रे ये रे पैसा दोन केला आणि संजय जाधव दिग्दर्शित, कुठे डिरेक्टर संजय जाधव? अरे ये ना पुढे, काय करतो मागे संजय?
Lovely. What do you think?
No, no, uh, the trailer is fantastic, the teaser. But I remember when I played a special appearance in two, I was promised that I'll play the main role in three. And I'm still waiting, I think. <laughs> Fantastic, fantastic.
You and me in four. एक बार जब मैंने कमिटमेंट की, उसके बाद मैं ही तोड़ सकता हूँ.
So this night is really really special because आज म्युझिकचा एक पार्ट म्हणजे आपण आज टायटल ट्रॅक जे आहे ते तुमच्या उपस्थितीत खास आपण रिलीज करणार आहोत आणि सगळेजण हा टायटल ट्रॅक आहे जो सगळे मिळून बघणार आहोत. So I would like to request you again, please be seated. म्हणजे तुम्हाला हे आमचं जे एक धमाकेदार टायटल ट्रॅक आहे तोही बघता येईल.
You know now we all almost sixty and sixty plus.
So Amey sir, please तुम्ही अ, बोलावं सगळ्यांशी अशी माझी इच्छा आहे.
नाही, मी काय बोलणार, thank you so much भाऊ. मी फक्त एक फोन केला भाऊला दोन वीक पहिले की भाऊ माझ्या माझी फिल्म येते अठरा जुलैला आणि माझी इच्छा आहे की माझ्या फिल्मचं पहिलं गाणं हे तुम्ही लॉन्च करावं. तेव्हा त्यांनी मला एकाच सेकंड सांगितलं की मी येतो, डेफिनेटली I am coming. आणि त्याच्यानंतर मला मी फक्त त्यांच्या बरोबर त्यांच्याबरोबर बरोबर कॉर्डिनेट करत होतो आणि आज भाऊ वेळात वेळ, त्यांना ॲक्च्युली बाहेर जायचं आहे पण त्यांनी वेळात वेळ करून आज ते माझ्याकडे आले. भाऊ thank you so much, I love you, thank you भाऊ, तुम्ही आला. कसं वाटलं तुम्हाला गाणं?
फार छान, मस्त, too good, amazing,
तुमचा तुमचा आशीर्वाद राहू दे फिल्म बरोबर आणि सुपर डुपर हिट होऊ दे film.
Blockbuster and blockbuster.
definite blockbuster होणार. I think this is one of your uh, best of the lot.
Thank you.
For what I've seen right now. I think so. I think that wrong blockbuster.
मी सर्व कलाकारांना पण विनंती करतो, पण या ना स्टेजवर.
स्टेजवर यावं सगळ्या कलाकारांनी.
नाही, या कलाकारांनी सगळ्यांनी.
संजय या आपल्या नाईटचे, तर अ, नानूभाईंना मी विनंती करते की त्यांनी सलमान सरांचा बुके देऊन अ, त्यांचा सत्कार करावा.
काय सी डी कसेट नाही काय?
Please टाळ्या.
Thank you, thank you, appreciate it, thank you.
आणि महेश महेश सरांचा सुद्धा
सॉरी, मी रिक्वेस्ट करतो सुधीर कोलते, ओमप्रकाश भट,
वेळ लागणार.
श्री ओमप्रकाश भट प्रोड्युसर आणि सुधीर कोलते स्टेजवर या.
इलेक्शनला उभे राहिलेले नेते असतात ना, मला अं, त्यांच्यासारखं वाटतं की भाई मेरी पिक्चर देखो, हा माझं पिक्चर बघा, प्लीज पिक्चर बघा. म्हणजे विनंती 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 एवढा एकच अं, आणि फक्त जिटर असतात. पण बिफोर we start मला थोडंसं बोलायचं आहे. मगाशी जो फोटो ऑप झाला ना, त्याच्यात अं, सगळं माझी टीम होती, पण अं, खूप महत्त्वाची माणसं राहून गेली. ॲक्च्युली ही फिल्म जिच्यामुळे दिसते ती एडिटर आमची अपूर्वा मोतीवाले. She is a brilliant editor. आणि मी अं, मी खरं सांगू का, ही फिल्म ॲक्च्युली एडिट करायला खूप कठीण आहे, ही बनवायला खूप कठीण आहे. जसं आपण नेहमीच म्हणतो, comedy is a serious business. So हा सिरियस बिझनेस ॲक्च्युली अपूर्वामुळे पॉसिबल झाला आहे. आणि सेकंडली माझी costume designer Sonia, she was also unable to come here, पण she is also part of my dream project because हे जे काही दिसतंय ते ॲक्च्युली तिचं क्रेडिट आहे. इतके कलरफुल कपडे आणि इतका कलरफुल लुक हा फक्त सोनियामुळे पॉसिबल झाला. So thank you Sonia, I love you darling.
Conviction जे आहे ते यावेळेस सुद्धा तेवढंच पक्क आहे आणि जेन्युइन आहे.
नाही, पण आता मी परत परत एकदा कन्व्हिक्शनने म्हणतो की ही, जसं मी म्हणतो की ही फिल्म बनवायला अं, खूप कठीण आहे आणि अं, त्याच्यासाठी ना अगदीच तोंड देखलं बोलत नाही मी, पण मी खरंच सांगतो, माझे प्रोड्युसर जे आहेत ते पाठीशी खंबीरपणे उभे राहिले म्हणून मी ही फिल्म कंप्लीट करू शकलो, because otherwise this is a difficult film to make. And at the same time he G energy दिसते अं, आणि थ्रू आउट the cinema, म्हणजे माझ्यावर प्रेशर काय होतं ना, नॉर्मली सिक्वल बनवताना जे प्रेशर असतं की अरे.
पण खूप मजा आली आणि खूप चांगला एक्सपिरियन्स होता. Thank you.
A V K प्रोडक्शनसाठी खरं ये रे रे पैसा, A V K pictures, okay, आधी ए व्ही के एंटरटेनमेंट होतं, त्याच्यानंतर पिक्चर्स. आता बेसिकली ए व्ही के हे प्रोडक्शन हाऊसच चालू झालं जेव्हा ये रे रे पैसाचा पहिला पिक्चर आला होता.
दादा दादा खाली घ्या फोन.
अं, मला वाटतं दोन हजार सतरा, बरोबर, सोळा, बरोबर, आणि अठरामध्ये रिलीज झाला. अं, त्याच्यानंतर आठ वर्षाचा हा प्रवास आणि अ, एका प्रोडक्शन हाऊससाठी मला वाटतं अ, तिसरा भाग येणं ही खूप मोठी गोष्ट आहे. अ, तीन सी अ, तीन चित्रपट अ, लागोपाठ करणं एका फ्रँचाईजला घेऊन आणि अ, त्यामुळे खूप आनंद होतोय.
एंटरटेनमेंटकडनं आमचा हा मराठीतला पहिला सिनेमा आहे आणि त्यासाठी सगळ्यात जास्त thanks मी अमेयजींना आणि निनादला म्हणेन की त्यांनी ही संधी दिली आम्हाला अं, मराठीतला पहिला पिक्चर प्रोड्यूस करण्याची. आणि आम्ही सगळे ये रे रेचे फॅन आहोत, जसं मी म्हटलं होतं संजय दादा, पण आमच्या घरामध्ये माझा छोटा मुलगा देता हूं ना, अजूनही त्याला काही सांगितलं की देता हूं ना. त्यामुळे आम्हाला खूप छान वाटतंय, खूप धमाल येते आणि आमचा पूर्ण ग्रुप आता आम्ही सगळे वाट बघतोय की आपण कधी हा मूवी थिएटरमध्ये जाऊन बघू. Thank you.
Thank you, thank you so much. आणि प्लीज माझी अशी इच्छा आहे की तुम्ही पुन्हा एकदा आसनस्थ व्हावं, म्हणजे आपण yes.
सर्वप्रथम अ, सरांबरोबर काम करत असताना एवढ्या चित्र चांगल्या चित्रपटामध्ये सहभाग घ्यायचा मला संधी मिळाली, त्यामुळं मला स्वतःला खूप चांगलं वाटतं. फारसं बोलायची सवय नाही आहे मला, त्यामुळे या चित्रपटासाठी सॉरी, खूप छान वाटलं मला.
Thank you, thank you, thank you so much.
सगळ्यात आधी अ, संजय दादा कुठे आहेत? संजय दादा, thank you. Yes, कारण हा असा एक वेडा माणूस आहे की ज्यांना म्युझिकबद्दल जे स्पेशल तुमच्या हृदयात जागा आहे आणि त्यामुळे आम्ही आत्ता इथे आहोत आणि स्क्रीनवर आहोत. तर सं संजय दादांना आधी thank you की अ, ते जा जे गाणं तुम्ही ऐकलं, बघितलं किंवा अ, ज्या तऱ्हेने सादर करता, ज्याचं ज्याचं गाणं तयार होतं त्याच्यानंतर आम्ही त्याच्यात येतो आणि हे सगळी प्रोसेस त्या प्रत्येक पॉईंटला दादा असतात. सो व्हेरी फ्यू डायरेक्टर्स की ज्यांना म्युझिकबद्दल इतकं पॅशन आहे आणि music is very important for him. That's why मला नेहमी संजय दादांच्या पिक्चरमध्ये गायचं आहे म्हटल्यावर मी एक्सायटेड असते की आता काय नेक्स्ट काय. आणि ये रे ये रे पैसा हा एक ब्रँड झालेला आहे आणि या ब्रँडमध्ये पुन्हा एकदा सामील करून घेतल्याबद्दल दादा thank you, Amit Raj thank you, thank you आणि A V K thank you.
की अ, दादांबरोबर करताना काम, अ, एकच गोष्ट एक आम्हाला माहीत असते की गाणं चकचकीत दिसणार पडद्यावर, की कमाल दिसणार, जसं हिंदीमध्ये दिसतात गाणी तसंच दिसणार. त्यामुळे एक ती खात्री असते आम्हाला आणि त्यामुळे अ, अ, मी असं म्हणेन आदर्श म्हणा किंवा वैशाली, बेला आहे इथे किंवा रवींद्र आहे आणि बरेच आम्ही सिंगर जे आम- मला असं वाटतं की दादा त्या सिटिंगला बसतात. म्हणजे मला असं वाटतं खूप कमी म्युझिक डायरेक्टर डायरेक्टर्स असतील जे एका म्युझिक डायरेक्टर्स बरोबर बसून जॅमिंग करतात, त्यातले दादा आहेत. त्यामुळे अ, हा सिनेमा म्हणजे ह्याच्यावर मेहनत आहे ऑफकोर्स आणि ती मेहनत घेतो आम्ही आणि ती घेताना एवढी मजा असते. जसं आदर्श बोलला की जेन्युनली आदर्श आणि वैशाली आणि बेला हे अ, अर्ध्या तासात गाणं गाऊन बाहेर पडतात इतर गाणी, पण ॲक्च्युली एक दिवस पूर्ण गेला आमचा ह्या गाण्यामध्ये, कारण ते गाणंच तसं होतं, कारण खूप वेगळे वेगळे व्हेरिएशन्स होते, वेगवेगळ्या काही काही गोष्टी होत्या ज्या ह्याच्यामध्ये आम्हाला इन्क्लूड करता आलं. त्यामुळे नक्कीच मजा आली आणि अ, परत ये रे रे पैसा थ्री रॉक्स.
फिल्म कंप्लीट संजय जाधवची आहे. तो जसं सांगत होता तसं आम्ही करत होतो. खरंच सांगतो, जर आम्ही आमच्या डोकं चालवलं असतं ना, तर ही एवढी चांगली झा- झालीच नसती फिल्म.
वाड्या दादानी फक्त पाचशे पाचशे रुपये भरलेत आणि कडक पाव आणलेत, बाकी काय नाही.
हो, मी सगळ्यात जास्त पैसे भरले तो.
आणि दंड सगळ्यात जास्त मी भरलाय.
काय?
पैसे भरलेत म्हणजे सिनेमात काम करण्यासाठी पैसे नाही भरलेत, उगा वेगळा अर्थ होईल.
हां.
एक पनिशमेंट असायची, जर लेट कोणी आलं तर त्याला फाईन होते पाचशे रुपये. तर वाड्या दादा सगळ्यांना सेटवर चहा प्यायला चहा बरोबर कडक पाव घेऊन यायचे. त्यासाठी त्यांना पाच दहा मिनिटं उशीर झाले की ते पाचशे रुपये भरायचे, एवढं मला माहिती आहे.
पण आता या अतिमहत्वाच्या इन्फॉर्मेशन नंतर आम्हाला खरंच जाणून घ्यायचंय, दोन दोन शब्दात सुद्धा चालणारच आहे, की प्लीज काय एक्सपिरियन्स होता?
चला मी एक सुरू करतो आता. ते अ, अ, मुळात कलाकार म्हणून मला खरंच खूप नशीबवान असल्यासारखं वाटतं, कारण अ, अ, मला पर्सनली मराठी सिनेमात काम करताना हे माझं पंचवीसावं वर्ष आहे, जे मी खूप एन्जॉय करतोय.
Yes,
आता थांबायचं नाहीपासून एक खूप छान एक पॉझिटिव्हिटी आणखीन कलाकार म्हणून आली आणि अ, एका सिनेमाचा पुन्हा एकदा भाग होणं ही खूप कमी कलाकारांच्या आयुष्यात संधी येते, जी माझ्या आयुष्यात आली. ये रे ये रे पैसा वनने मला रिवाईव्ह केलं होतं. जेव्हा मी घरी बसलो होतो, कामं नव्हती, सुरू करत होतो, महेश सरांनी मला शिकारीमध्ये प्रेझेंट केला होता, अमयदानी मला, संजयदानी मला ये रे ये रे पैसा वन दिला होता आणि तिथून पुन्हा एकदा सुरू झालं होतं माझं करिअर पुन्हा एकदा. आणि त्याच त्याच सिनेमाचा जेव्हा थर्ड पार्ट येतो आणि तो इतक्या मोठ्या ग्रँड स्केलवर येतो, तर खूप बरं वाटतं. त्यामुळे अं, अं, ये रे ये रे पैसा तीन हा खरंच जसं दादा म्हणाले की खूप मेहनतीने बनवलेला सिनेमा आहे. एक सिनेमा बनवण्यासाठी हे खूप छान आहे, इथे येऊन अरे छान झालं, मस्त आलं, पण हे येईपर्यंत, गाणं येईपर्यंत, हे गाणं करताना रात्री एक दोन वाजेपर्यंत आम्ही नाचवतो. One take one take shot दिलेले आहेत, कारण का तर नाही लगेच आपल्याला पुढे आणायचं आहे गाणं. त्यामुळे ही मेहनत सगळ्यांचीच आहे आणि या सिनेमाचा भाग म्हणून मला माहिती आहे की मा-, म्हणजे मराठी मायबाप रसिक प्रेक्षकांना हा सिनेमा नक्कीच आवडणार आहे, कारण ह्यात मनोरंजन आहे आणि ते संजय जाधव स्टाईलने. Thank you.
thank you so much Siddha दादा.
इथे येणारा प्रत्येक जण, म्हणजे जेव्हा जेव्हा एक संजय जाधव सिनेमा असतो तेव्हा तो संजय जाधवमयच होऊन जातो, कारण जो तो येतो तो त्याच्याबद्दलच बोलतो आणि हे खरंच त्याचं क्रेडिट आहे. पण हे जे डुओ आहे अमेय खोपकर, निनाद आणि म्हणजे ट्रायो ॲक्च्युली निनाद, अमेय खोपकर आणि संजय दादा, हां, एका दुर्री तिर्री, तर हे ट्रायो इतकं मस्त जमून आलेलं आहे आणि आम्हाला याचा आनंद आहे की पहिल्या पार्टमध्ये आम्ही सगळी जी ओजी टीम म्हणतो आपण, तर ती ओजी टीम आता ह्याच्यामध्ये आहे.
येस,
त्याच्या जोडीने आणखी बरेच कलाकार आम्हाला जॉईन झालेले आहेत आणि ह्याचे पार्ट्स येत राहोत आणि आम्ही त्या फ्रँचायझीचा पार्ट असत राहू असं आता ह्यांच्या साक्षीने आम्ही
नाही, ॲब्सोल्युटली, हे आमच्याही मनात आहे. सो
आणि निखळ मनोरंजन या लोकांनी प्रेक्षकांचं करत राहावं इतकीच एक प्रेक्षक म्हणून सुद्धा माझी इच्छा आहे. तर बस आता गणपती बाप्पा मोरया.
मोरया. उमेश दादा.
अ, काही नाही, सगळेच जण बोलतायत आणि खरं तर मला असं वाटतं की सिनेमा बघितल्यानंतर अ, आम्ही बोललेलं जास्त बेटर आहे. मी एवढंच सांगेन, मनापासून सांगेन की प्लीज तुम्हाला जर असं वाटत असेल की काहीतरी विचार करायला पाहिजे सिनेमात काहीतरी घ्यायला, तर प्लीज असा तो सिनेमा नाही आहे. विचार विचार करू नका, सिनेमाला जा. अ, आणि आज खरं तर म्युझिक लॉन्चचा दिवस आहे, सो मला आ- आजच्या निमित्ताने सगळ्यांचे आभार मानायचे आहेत, कारण आम्हा कलाकारांसाठी यापेक्षा अ, वेगळा आनंद एक मी- मी तर म्हणतो की एक हिट गाणं पाहिजे यार नावावर, एक हिट गाणं पाहिजे यार नावावर, आणि तुमच्यासारखी टीम असल्यानंतर आम्हाला तो कॉन्फिडन्स मिळाला. So thank you so much. आणि ऑफकोर्स खरंच मजा आली अ, हे गाणं शूट करताना, ज्या परिस्थितीत ज्या वेळात आम्ही हे गाणं केलं, पण माझ्या मते सगळ्या टीमचं क्रेडिट आहे. सो आजची माझ्या मते झलक आहे, सुरुवात आहे आ- फक्त ये रे रे पैसा तीनची. माझ्या मते हे गाणं एकदा बाहेर आलं, प्रेक्षकांपर्यंत पोचलं की त्यांना या सिनेमाची एनर्जी कळेल, आम्हा सगळ्या टीमची एनर्जी कळेल. आणि मला खात्री आहे, प्लीज थिएटरला या, दंगा घाला. आणि मला खात्री आहे की परत परत तुम्हाला हा सिनेमा पाहावासा वाटेल, परत परत ही गाणी ऐकावीशी वाटतील. सो प्लीज एन्जॉय करा. बाकी मेहनत बिनत आम्ही आमच्याकडे बघू.
अ, खरं तर अ, या फिल्मच्या शूटिंगला जाताना असं वाटायचं की अ, श- रामगडमध्ये चाललो, शोलेमध्ये कसा गब्बर म्हणतो क्या लायो ढोलिया, तसा संजय विचारायचा, क्या लायो संजया, माय बाप पाचशे रुपया लायो रख दो वहाँ. असं दररोज करायचा जोक सपाट. पण खरंच अ, सगळ्यांनी खूप छान काम केलं. खरं याचं सगळं क्रेडिट मी सर्वप्रथम प्रोड्युसर जे पहिल्यापासून पहिल्या अ, प- ये रे रे पैसा पार्ट वनपासून उभे आहेत ते थ्रीपर्यंत आता जे आहेत तीन प्रोड्युसर्स ते समोर बसलेले आहेत, ते दिग्दर्शक, त्यानंतर अ, त्या नानूभाई किंवा सगळी अ, ह्या संजयची सगळी टेक्निकल टीम, योगेश फुलसुंदर जो पहिल्यापासून आहे, फुलपागारे, सॉरी फुलसुंदर नाही फुलपागारे, त्या
खूप सुंदर.
किंवा सुंदर फुल, पण तू फुल सुंदर.
बरं बरं
भगवान ने मेरी सुन ली.
योगेश पाटील आणि सगळे योगेश पाटील हा, आणि स्वतः जाधव सर आमचे, ते पहिल्या हां पहिल्यापासून ते पण आहे. हे सगळे पहिल्यापासून या सिनेमाच्या मागे त्यांची सगळ्यांची मेहनत आहे आणि आम्ही थोडा हातभार लावला. सर्वप्रथम त्यांचे आभार मानतो. तुम्ही होतात म्हणून आम्ही आहोत. धन्यवाद.
Thank you.
मनापासून आभार मानते. आणि माझ्यासाठी ये रे रे पैसा part one, part two, part three, part four, तोही महत्त्व, फोटो नाही लागला तर तोही महत्त्वाचा असेल. आणि संजय दादाबरोबर काम करायचं झालं तर संजय दादा मगाशी तुम्ही सगळे म्हणालात की सुरा सुरांचा तो पक्का आहे, तर तो आम्हा कलाकारांच्या डायलॉगच्या सुरांमध्ये सुद्धा सांगायचा की नाही हा सूर चुकतोय, हा चुकतोय. माझा जगू हा सूर त्याच्याचमुळे खूप गाजला, त्यामुळे thank you for that जगुदादा. जगुदादाच म्हणते मी, संजय दादा. त्यांनी पण माझं नाव बदललं होतं म्हणून मी त्याचं नाव बदललंय. पण thank you Sanjay दादा, thank you Sanjay दादा, thank you so much. आणि सगळ्या टीमचे खरंच मनापासून आभार. Thank you so much, thank you.
Sanju दादा, I love you. त्यांनी मला बोलवलं की सांगितलं की तुला रोल मिळेल, तू आम्हाला योगा शिकव आणि आम्हाला हेल्दी कर. म्हणजे ठीक आहे. शूटिंग संपली, त्या त्या लोकांचं काय झालं माहिती नाही, माझं चार किलो वाढलं. मी मिसळ खाल्ले, वडापाव खाल्ले, आयुष्यात येणार नाही. Thank you, I love it, enjoy it, thank you very much.
Ganpati Bappa.
Ratna Marathi मीडियाला सबस्क्राईब करा, बेल आयकन बटन दाबा आणि ह्या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.